नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपणा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या या पवित्र दिवसाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. कालपासून जो महाकुंभ प्रचंड असा जो धार्मिक सण आहे, उत्सव आहे, जगभरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केवळ धार्मिकच नाही, लोक एकत्र जमतात असं कुठं घडत नाही. कालचा जो आकडा आहे एक कोटी चाळीस लाखापेक्षा जास्त लोकांनी काल गंगेमध्ये स्नान केलं असा तो कालचा आकडा आहे. इतक्या मोठ्या प्रचंड अशा ह्या उत्सवाच्या बाबतीत कालच आम्ही एक Video केलेला होता आणि आम्हाला अपेक्षा होतीच की याच्यावरती कोणीतरी काहीतरी बरळणार, काहीतरी घाणेरडं बोलणार त्याच्यावरती. जे स्वतःला तथाकथित सेक्युलर म्हणून घेतात त्यांचा तर हा धर्मच होऊन बसलेला आहे की सनातन्यांवरती काही ना काहीतरी कारणानं शिंतोडे उडवायची, टीका करायची. अखिलेश यादव समाजवादी पक्षाचे नेते, त्यांना अचानक असं सुचलं की रोटी कशी महत्वाची आहे धर्मापेक्षा, आणि विवेकानंदाचे एक अर्धमूर्ध वाक्य त्यांनी संदर्भ बाजूला ठेवून उचलून तोंडावरती फेकलं सगळ्यांच्या, की विवेकानंदांनीच असं म्हणलेलं. एकाला असं लक्षात आलं की बाबा हे सगळे साधू म्हणजे काय फार चांगले असं नाही, गंजेडी आहेत आणि त्यांच्यासाठी कसं गांजा गाड्या भरभरून आणला जातो. अजून एकाने असं वक्तव्य केलेलं होतं की तुम्ही त्या टेंटची मध्ये काही काही टेंट म्हणजे शाही व्ही आय पी असे ह्याच्यासाठी केलेले आहेत आणि हा कशासाठी इतकं सगळे उभारण्यापेक्षा गरिबांना घरं दिली असते वगैरे वगैरे. हे सगळं ज्या पद्धतीनं ठरवून ठरवून केलं जातं, तुम्ही लक्षात घ्या, करोडो लोक त्यांच्या आस्थेचा विषय आहे. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर बारा कुंभानंतर येणारा महाकुंभ असं हे पावन पर्व, जगभरातून लोक आलेत, केवळ भारतातलेच आहेत असं नाही, अगदी परदेशी सुद्धा आहेत. ज्यांनी बोंब केली होती की मुसलमानांना तिथं का तुम्ही प्रवेश देत नाही, खरं तर कोणीच म्हणलेलं नाही काही. आलेला सगळा माणूस, सगळा कोणीही असो, कुठल्याही जातीपातीचा असो, देशातला असो, परदेशातला असो, कुठल्याही धर्माचा असो, ज्याची श्रद्धा आहे तो येतो आहे आणि गंगेमध्ये स्नान करतो आहे. ज्याची श्रद्धा नाही त्याने येऊ नये, इतकं सरळ साधा मुद्दा आहे. अजून एक जो मुद्दा उपस्थित केला जातो आणि म्हणून आम्हाला हा Video आवर्जून करायचा आहे, इतका मोठा गव्हर्नमेंटने, शासनाने खर्च केला, ही उधळपट्टी करावी का? खरं तर असं म्हणणाऱ्याच्यानं मला तर खरं तर ही भाषा वापरायची नसती, पण अक्षरशः आपल्याकडे अतिशय आमच्या इरसाल म्हण आहे गावठी भाषेमध्ये की शेणात बुडवून चपलेनं मारलं पाहिजे. म्हणजे चप्पल शेणात बुडवायची आणि त्याला मारायचं तसं, की ज्या सगळ्या हिंदूंच्या संस्था ह्या शंभर टक्के शासनाच्या ताब्यात आहेत.
पूर्णपणे ज्याच्यावरती शासनाचं नियंत्रण आहे, पूर्णपणे त्याच्यावरचा कर असो किंवा प्रत्यक्ष तिथे गोळा झालेले देणगी असो, सगळ्यावरती शासनाचा अधिकार आहे. आणि फक्त हिंदूच असे आहेत भारतामध्ये की त्यांच्या धार्मिक संस्था ह्या शासनाच्या कडी कुलपात बंद आहेत, शासनाच्या नियंत्रणाचा फास त्याच्या भोवती आवळलेला आहे. शिखांची गुरुद्वारा प्रबंधक कमिटी आहे, ती स्वतंत्र आहे. मुसलमानांसाठी वक्फ बोर्ड आहे, ख्रिश्चनांसाठी त्यांच्या चर्चची व्यवस्था आहे आणि बौद्ध महाविहार त्यांचा बौद्ध महासंघ आहे. बोहरा कुणीही घ्या तुम्ही, छोटे मोठे, या सगळ्याच्या सगळ्या बाकीच्या धर्मांच्या ज्या सगळ्या धार्मिक संस्था, मठ, मंदिरं त्यांची सगळ्या ज्या आहेत, मदरसे सगळे घ्या तुम्ही, ह्याच्याची स्वतंत्र व्यवस्था आहे, त्यांचं ते नियोजन करतात. शासनावरती, शासनाचा त्याच्यावरती एका टक्क्याचा सुद्धा नियंत्रण नाही. आणि नेमकं उलट हिंदूंच्या सगळ्या संस्थांवरती त्यांना एक टक्का सुद्धा मोकळीक नाही, पूर्णपणे शासनाच्या ताब्यात आहेत. जिथून सरकारला प्रचंड प्रमाणामध्ये कर मिळतो, तो सगळा निधी मिळतो, त्याच्यातला फक्त काही भाग परत त्या विकासासाठी आणि त्याच्यावरती खर्च केला ते बोंबा मारायला की तुम्ही कसं काय हे करायला म्हणून. आजही आपल्या देशात हजसाठी सबसिडी दिली जाते, कुठल्याही धार्मिक यात्रेसाठी सबसिडी दिली जात नाही. आत्ताही महाकुंभसाठी जे जे कोणी जिथून कुठून जाणार आहेत ते आपण आपल्या खर्चानं जात आहेत. समजा परदेशातले काही भारतीय नागरिक आहेत तर त्यांना त्या विमान प्रवासामध्ये सूट दिलेली नाहीये महाकुंभसाठी. आणि जे आज टीका करतात, म्हणून म्हणलं ना की त्यांना शेणात बुडवलेली चप्पल मारायला पाहिजे की तुम्हाला लाज कशी वाटत नाही विचारायला की ज्या हिंदूंच्या धर्मसंस्थांचं एका अर्थाने शोषण, पूर्णपणे नियंत्रण, त्याच्यावरती धाक दरारा जे शासन दाखवत आहे, त्या शासनाने लाजे काजे खातर त्याच्यातले काही पैसे परत त्याच हिंदूंच्या त्या सोहळ्यासाठी खर्च केले तर यांच्या पोटात दुखते. नेमकं तेव्हाच यांना गरिबांची भाकर आणि रोटी आठवती सगळी. धर्मापेक्षा हे महत्वाचं आहे. कुठल्या इज्तेमा भरलेले, आत्ताची गोष्ट आहे, याच मी छत्रपती संभाजीनगरला इथे वेगवेगळ्या ठिकाणी का नाही कोणी प्रश्न विचारला हो? इज्तेमासाठी जमा झालेले आणि त्यावर झालेला सगळा खर्च पाहून की याच्यापेक्षा रोटी महत्वाची का नाही म्हणलं कोणी? बाकीच्या सगळ्या धार्मिक संस्थांचे जे आयोजन केले जातात, जे उत्सव केले जातात, त्याच्यावरती टीका का नाही होत? चंद्रशेखर आझाद रावण म्हणून जे आहेत ते भीम आर्मीचे, त्यांनी जे घाणेरडे वक्तव्य केलेत, का नाही त्यांची हिंमत झाली मुसलमानांच्या बाबतीत हे बोलायचं? ज्या हिंदू धर्माला जातीपातीमध्ये कसा वाटल्या गेलाय म्हणून हे सगळे तथाकथित पुरोगामी लिब्रांडू वाटेल तशी जीभ उचलतात, त्यांनी आत्ता जाऊन पाहावं. मी तुम्हाला पण आवाहन करतो, तुमच्यापैकी जे कोणी महाकुंभला जाणार असतील, पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा सोहळा चालणार, तुम्हाला माझं खुलं आव्हान, तुम्ही तिथं जा, प्रत्यक्ष गंगेमध्ये स्नान करा, वापस या आणि इथं येऊन आम्हाला कॉमेंट करून सांगा किंवा तिथंच कॉमेंट करून सांगा की तुम्हाला कोणी तुमची जात विचारली कधी? तुम्हाला तुमच्या बाजूला जो आहे त्याची जात माहिती आहे, जात काय धर्म तरी माहिती आहे का?
वाटेल तसा आरोप करायचा. म्हणजे ज्या बरं इतकं करून कालचा संपूर्ण सोहळा व्यवस्थित विधिवत सगळ्या ह्याच्याप्रमाणे शांततेमध्ये पार पडलेला आहे. तिथे आलेले सर्वसामान्यातले सामान्य लोक, त्यांची सोय झाली, त्या त्या ठिकाणी ते लोक राहिले सगळे. आणि इतकं करूनही सगळे तिथं फक्त टेंटच आहेत. हे शाही टेंट म्हणतात तरी टेंटच येतो, तंबूच आहे, तात्पुरतीच व्यवस्था आहे. मक्केमध्ये मुसलमान नसणाऱ्यांना प्रवेश नाही आणि मक्केमध्ये कसं सगळ्यांनी साधेपणाने राहावं लागतं म्हणून सांगतात हज यात्रेच्या वेळेस, आणि हे बदमाश हे नाही कबूल करत. राहुल शिवशंकर या टाइम पत्रकाराने काल ती यादी वाचली, प्रत्यक्ष मक्केमध्ये फाईव्ह काय सेवन स्टार काय हॉटेल कसे आहेत ते, मग कशासाठी ते हॉटेल? हज यात्रेला गेलेला सगळा मुसलमान जर अतिशय साधेपणानं राहतो, तंबूमध्ये राहतो, जर असा असेल, स्वतःच्या पैशांना केली तरच हज यात्रा पवित्र असते किंवा तो काय जे काय असं म्हणायचं ते. मग असं असताना भारतामध्ये दिली जाणारी हजची सबसिडी घेतात कशासाठी? तिथे हे जे फाईव्ह स्टार हॉटेल उभारले गेलेले आहे ते फाईव्ह स्टार हॉटेल कोणासाठी आहेत? का ते फाईव्ह स्टार हॉटेल नुसते हॉटेल आहे, तिथं काही पैसे द्यावे लागत नाहीत. पाच पाच दहा हजार रुपये पर डे पासून ते दोन दोन तीन तीन लाख रुपये पर डे प्रमाणे त्यांचे दर आहेत, ते तुम्हाला दिसत नाहीत. आणि इथे फक्त टेंट त्या साधूसाठीचे ते कसे व्ही I P tent आहेत म्हणून बोंबलायला लागलेत वरती तोंड. एकाची तरी हिंमत आहे का हज यात्रेवर बोलायची आणि मक्क्यामधल्या फाईव्ह स्टार हॉटेलबद्दल शब्द उच्चारायची? दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या निमित्ताने आम्ही कालच तो सविस्तर Video केला, म्हणलं आपण वाईट बोलायला नको की तिथं सगळी अर्थव्यवस्था त्याला कशी गती मिळते आहे, पर्यटनाच्या निमित्तानं सेवा व्यवसाय सर्व्हिस इंडस्ट्री प्रचंड प्रमाणात कशी वाढते आहे. आणि केवळ महाकुंभला लोक जातात असं नाही, त्या निमित्तानं आजूबाजूच्या सगळ्या धार्मिक क्षेत्रांमध्ये इतर ठिकाणी ती प्रवास करून वापस चाललेले. हे सगळं प्रत्यक्ष समोर असताना कालचा पहिला दिवस दीड कोटीच्या जवळपास लोकांनी स्नान करून हे सिद्ध करून दाखवलं की किती प्रचंड प्रमाणात लोकांची आस्था आहे. हे सगळं माहीत असताना घाणेरडी टीका केली जाते. अगदी कालचीच गोष्ट आहे, इतके दिवस गायब असलेले राहुल गांधी अचानक प्रकटले Delhi मध्ये प्रचारासाठी आणि तिथल्या सीलमपूर एरिया जिथं मुस्लिम बोलले तिथून प्रचाराला सुरुवात केली ह्यांनी. म्हणजे आत्ता महाकुंभ चालू आहे, ह्यांना असं नाही वाटलं की सगळ्यात पहिल्यांदा कुंभमेळ्याच्या तिथं भेट द्यावी म्हणून. तुम्हाला जर एरवी तुम्ही सगळे काय म्हणतायत त्याला म्हणजे नौटंकी करतात हे, मी कसा दत्तगोत्री ब्राह्मण आहे म्हणून शिवभक्त आहे काय काय ते सगळं सांगतात. अरे मग तुम्हाला वाटलं नाही का काल तेरा तारीख होती, पहिलं कुंभ म्हणजे महाकुंभाचं स्नान होतं पहिलं, तिथे जावं किंवा तिथे भेट द्यावी किंवा बोलावं, तुम्ही कुठे गेलात सीलमपूरला पहिल्यांदा?
ही जी काही चालू आहे ना ढोंग सगळं, प्रत्यक्षामध्ये सनातन्यांची आस्था असलेला तो विषय केवळ सनातनीच नाही, जगभराचे लोक, जगभराचे माध्यम तिथं आले ते बघायला, पण ह्यांना केवळ टीकाच करायची आहे. आज संक्रांत आहे, कशाला काही जास्त ह्यांच्यावरती बोलत बसायचं. संक्रांतीच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि संक्रांतीवरची उसंतवाणी. मकर संक्रांत निराळाचं ढंग, आनंद तरंग मनामध्ये, गुळाने माखले तिळाचे ते अंग, गोडव्याचा संग दुराव्याला, हवा ती आल्हाद उबदार थोडी, मधूनच खोडी काढणारी, हुरडानी हुळा भरीत मसाला, चवीचा सोहळा जिभेवर, दाण्या दाण्यामध्ये भरलेली गोडी रस गंध जोडी जमलेली, निळ्या आभाळात स्वच्छंद पतंग होऊनी निसंग उडत असे. कांत संक्रांत ही नाही फक्त सण, नाचे कण कण आनंदाने, नाचे कण कण आनंदाने. सनातनींचं वैशिष्ट्य आहे हिंदूचं की आपण नित्यनूतन आहोत, प्रत्येक वेळी बदलत गेलेलो आहोत. आपले सण समारंभ ही काही उगाच अशी गोष्ट नाहीये. या निमित्ताने जे सगळं खगोलशास्त्रीय जो अभ्यास करून ही तिथी ठरवल्या गेलेली आहे, असा कितीतरी शास्त्रशुद्ध पाया आपल्या सण समारंभ या सगळ्या परंपरांना राहिलेला आहे. यावेळेस हवा अतिशय उबदार आणि चांगली असते. रबीचा हंगाम प्रत्यक्ष हातामध्ये आलेला असतो, त्याच्यामुळे पदार्थांची लयलूट असते. चवी, चव, गंध, आभाळामध्ये उधळलेले रंग, त्या निमित्तानं उडवले गेलेले पतंग, असं कितीतरी आनंददायी सोहळा म्हणजे संक्रांत आहे. एखाद्यावर संक्रांत आली असा आपण शब्द वापरतो, त्याच्या नेमकं उलट ही आनंदाची संक्रांत आहे. तशा अर्थाने हा सगळा सोहळा, महाकुंभ सोहळा आपण प्रत्यक्ष आनंदाने उत्साहाने साजरा करून ह्या सगळ्या टीका करणाऱ्यांच्या तोंडावरती सणसणीत थप्पड मारूयात की जी की काल मारलेलीच आहे. इथून पुढे यांना महिनाभर थपडाच खायचा आहे. आणि हे जे काही अंदाज आहे, जवळपास चाळीस पंचेचाळीस कोटी लोक ह्याला भेट देतील, तो एक जागतिक विक्रम ठरेल. बघूयात प्रत्यक्षामध्ये काय होतं ते. पण काल पहिल्या दिवसानंतर सगळ्या सनातनवरती आस्था असणाऱ्यांनी ह्या टीकाकारांवर सणसणीत थप्पड मारलेली हेच खरं. इथेच थांबूयात. धन्यवाद.